ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. श्रोत्या नमस्कार. आज आपण या 51व्या भागातही दोन लेखांचे एकत्र वाचन ऐकणार आहोत. पहिला लेख आहे असे स्वागत असे समाधान. याच्या लेखिका आहेत सौभाग्यवती निकिता भिंगारडे, कोल्हापूर. आपल्या लेखात त्या म्हणतात, श्री स्वामी स्वरूपानंद आपणा सर्वांचे आराध्य दैवत. त्यांच्याबद्दल चार शब्द लिहायला मिळाले हे मी माझे परम भाग्य समजते. त्यांच्याबद्दलचा अनुभव सांगण्याचा मी माझ्या भाषेत थोडासा प्रयत्न करते. माझे सासरे कै श्री भिकशेठ गणशेठ भिंगारडे हे स्वामींचे भक्त होते. त्यांना स्वामींचा प्रत्यक्ष सहवास लाभला होता. 1968 पासून ते स्वामींच्या दर्शनासाठी जात होते. त्यांच्यामुळेच आमच्या घरी स्वामींच्या उपासनेची सुरुवात झाली. माझे पती श्रीयुत प्रसन्न भिंगारडे हेही स्वामींचे भक्त. त्यांचे वरचेवर पावसला जाणे येणे असते. त्यामुळे मलाही श्री स्वामी दर्शनाचा लाभ होतो. नकळत श्री स्वामींच्या दर्शनाची ओढ लागते. मी जवळजवळ 17-18 वर्ष पावस येथे श्री स्वामींच्या दर्शनाचा लाभ घेत आहे. पावसला गेल्यावर खरोखरच मन शांत होते. मनाला एक वेगळाच आनंद होतो. इथे परत परत यावेसे वाटते. पावस क्षेत्राचा महिमा शब्दात वर्णन करता येणार नाही. खरंच श्री स्वामी प्रत्यक्ष 40 वर्ष राहिले ती वास्तू म्हणजे अनंत निवास. त्या वास्तूचे आणि देसाई कुटुंबियांचे परम भाग्यच. श्री स्वामींच्या खोलीचे दर्शन घेतल्यावर स्वामी तिथे बसून आपल्याला आशीर्वाद देत आहेत असे वाटते. श्री स्वामी आपल्या प्रत्येक भक्ताला सतत मार्ग दाखवत असतात. त्यांचे आशीर्वाद सतत पाठीशी असतात. श्री स्वामींची खोली जशी आहे तशीच अजूनही ठेवलेली आहे. तिथे गेल्यावर पवित्र वाटते. पावसला गेल्यावर एक वेगळाच अनुभव येतो. कुठेही गडबड, गोंधळ, गोंगाट नाही. लाखो लोक तिथे भेट देतात. सेवा मंडळातर्फे यांच्या खाण्यापिण्याची आणि राहण्याची विनामूल्य सोय केली जाते.
खूप वर्षापासून स्वामींच्या घरी जशी परंपरा होती तशीच ती अजून चालू ठेवलेली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात लोकांची सोय करणे म्हणजे काही सोपी गोष्ट नाही. तिथे कार्यरत असणारे स्वामी भक्त खूप तळमळीने हे कार्य करत असतात. श्री स्वामी सेवा मंडळ मंदिरातील व्यवस्था उत्तम रीतीने पार पडतात. तेथे साजरे होणारे उत्सव एवढ्या मोठ्या प्रमाणात असूनही कोणतेही विघ्न किंवा अडथळा न येता व्यवस्थित पार पडतात. पावसला येणारा प्रत्येक स्वामी भक्त स्वामींचे दर्शन घेऊन समाधानाने परततो. या सर्वांमागे श्री स्वामींचीच कृपा आहे, याची प्रचिती येत राहते. श्री स्वामींचे आपल्या प्रत्येक भक्ताकडे लक्ष असते. आमच्या कुटुंबातील सर्वांना श्री स्वामी दर्शनाचा लाभ असाच वरचेवर मिळत राहो आणि श्री स्वामींची आमच्यावर अशीच अखंड कृपा राहू दे, हीच स्वामी चरणी प्रार्थना. या ठिकाणी असे स्वागत, असे समाधान हा सौभाग्यवती भिंगारडे कोल्हापूर यांचा लेख पूर्ण होतोय. आता आपण आजचाच या वाचन भागातील दुसरा लेख ऐकणार आहोत. हा लेख श्रीयुत अ. र. करंदीकर यांनी लिहिला आहे. लेखाचं नाव आहे संत कृपा झाली. श्रीयुत करंदीकर लिहितात, ते साल होतं 1969, महाशिवरात्र. मी श्री गुरुचरित्राचे पारायण संपून श्री क्षेत्र पावस येथे आलो. श्री स्वामींनी खोलीत बोलावले. मी गेलो, नमस्कार केला. श्री स्वामींचे मुखावरचे हास्य टिपले. बाकावर बसावयास सांगितले. मी काय करतो ते विचारले. मी त्यांना पुणे महानगरपालिकेमध्ये आरोग्य खात्यात नोकरी करतो असे सांगितले. श्री स्वामींनी माझी नोकरी किती चांगली आहे त्याबाबत माहिती दिली आणि म्हणाले, हे काम फारच उत्तम आहे, आपण ते भगवंताची सेवा समजून करावी. दुसरा प्रश्न, आपण पारमार्थिक काही करता का? मी म्हणालो, मी रोज 50 ओव्या गुरुचरित्राच्या वाचतो आणि रोज काही बाळासाहेब वाकडे यांच्याकडे ज्ञानेश्वरी ऐकण्यासाठी जातो. यावर श्री स्वामी म्हणाले, काय बाळासाहेबांकडे ज्ञानेश्वरी ऐकायला जाता? बसा, मी तुम्हाला अनुग्रह देतो.
मग सर्व संप्रदायाची माहिती दिली, अनुग्रहाचा कागद दिला आणि माझ्याबरोबर त्यांनी त्यातील मजकूर म्हटला आणि सोहम ध्यानाची प्रक्रिया दाखविली. प्रत्यक्ष सोहम ध्वनी ऐकवला आणि रोज हे करीत जा असे सांगून मला नाथ संप्रदायाची दीक्षा दिली. मी सुमारे 11:30च्या सुमारास आपल्या जन्मघरी जाऊन येतो असे म्हणालो. तेव्हा स्वामी म्हणाले, आत्ता ऊन झाले आहे, उन्हात जाऊ नका. मी म्हणालो, स्वामी उन्हात फिरण्याची सवय आहे मला. तेव्हा ते हसले व म्हणाले, जाऊन या, पण हे पुस्तक घ्या. डोळे मिटून त्यातला उजव्या पानावरचा मजकूर वाचला. मी वाचले तो मजकूर असा होता, सखा माझा नारायण करी चिंता निवारण, मज सावरिता हरी आली विघ्ने दूर करी, दोष जाळुनी समस्त शुद्ध करी माझे चित्त, तोची लक्षी माझे हित, स्वामी म्हणे मी निश्चिंत. त्याच्यावर सप्रेम भेट असे लिहून तारीख घालून स्वामी स्वरूपानंद अशी सही केली. तेव्हापासून माझ्या आयुष्याला कलाटणी मिळाली, माझे भले होत गेले. स्वामींनी मला कृतार्थ केले. सन 1970 साली मी माझ्या सौभाग्यवतीला घेऊन आलो. श्री स्वामींनी माझ्या धर्मपत्नीला अनुग्रह दिला. तिला त्यांनी ती घेत असलेलं नाम ओम नमः शिवाय हा मंत्र दिला आणि तिला म्हणाले, स्त्रियांचा परमार्थ हा त्यांचा प्रपंच आहे. नवऱ्याच्या पगारात मोठ्या आनंदाने आणि प्रेमाने सर्व करणं, मुलांचा सांभाळ करणं, आल्या गेल्याचं मोठ्या प्रेमानं करणं आणि नाम घेणं हाच परमार्थ. तो तुम्ही करता आहात. माझा आशीर्वाद आहे, आशीर्वाद, असे दोनदा म्हणाले. मी म्हणालो, स्वामी सौभाग्यवतीला अनुग्रह दिला नाही. मला वाटले की तिला पण सोहम भजनाचा अनुग्रह देतील, पण स्वामी म्हणाले, आपल्या संप्रदायाचे मूळ कोण? श्री शंकर, श्री आदिनाथ, त्यांचेच नाम घ्यावयाचे, हाच माझा अनुग्रह. आज महाशिवरात्र. बरोबर 41 वर्षापूर्वी मला श्री स्वामींचा अनुग्रह प्राप्त झाला, हे माझे परमभाग्य.
आज मी अत्यंत आनंदात व सुखात आहे. मला जमेल तेवढी सेवा मी करतो आहे. गेली 12-13 वर्षे माझ्या घरी गेली 12-13 वर्षे मी केंद्र चालवतो आहे. माझ्या सद्गुरूंचा बोध श्रोत्यांना देत आहे. मला श्री स्वामींनी अशीच सद्बुद्धी देऊन स्वामी कार्य करून घ्यावे ही त्यांच्या चरणी प्रार्थना. श्रोतेहो, या ठिकाणी संत कृपा झाली हा श्रीयुत करंदीकर यांनी लिहिलेला लेख पूर्ण होतो आहे. अशा तऱ्हेने या भागात आपण दोन लेखांचे वाचन ऐकले आहे. धन्यवाद. हरिओम तत्सत.